एका रात्री रवी आणि त्याचे काही मित्र अमळनेरहून पारोळ्याला चहा पिण्यासाठी मोटारसायकलीवरून निघाले. रात्र काळोखी होती. रस्त्यावर दिवे क्वचितच दिसत होते. गप्पा मारत हसत खेळत ते पुढे जात होते. पारोळ्याजवळ येताना रस्त्याच्या कडेला एका जुन्या झाडावर काहीतरी चमकताना दिसले. त्यातील एका मित्राने नीट पाहिले आणि घाबरून गेला. त्याला वाटले जणू झाडावर एखादी विचित्र सावली बसली आहे. तो थरथरत रवीला म्हणाला, "पाहिलंस का, झाडावर काहीतरी आहे." रवी मात्र हसत म्हणाला, "अरे, असं काही नसतं, तू कल्पना करतोयस, घाबरू नकोस." बाकी मित्र हसू लागले. त्यातील एकाने तर त्याला चिडवायलाही सुरुवात केली. "हा तर फार घाबरट आहे, सावली बघून थरथरतोय." तरीही ते थांबले नाहीत. सगळे पारोळा पोहोचले आणि तिथे गरमागरम चहा पिऊन परत अमळनेरकडे निघाले. परतीच्या वाटेवर पुन्हा तेच झाड दिसले. घाबरलेल्या मित्राने नकळत तिकडे पाहिले आणि पुन्हा त्याच्या नजरेला ती सावली दिसली. तो घाबरून गप्प झाला आणि अमळनेरमध्ये वड चौकात पोहोचेपर्यंत काही बोललाच नाही. वड चौकात थांबल्यावर त्याने सगळ्यांना पुन्हा आपला अनुभव सांगितला. रवी त्याला शांत करत म्हणाला, "अरे, असं काही नसतं. आपण जर मनाने घाबरलो तर प्रत्येक गोष्टीत भूतप्रेत दिसायला लागतं. पुढे कधीच घाबरू नको." सगळे मित्र एकमेकांकडे पाहून हसले आणि थकलेले म्हणून नंतर घरी निघून गेले. त्या रात्रीची ती चर्चा मात्र त्यांच्या आठवणीत कायम राहिली.